मला आम- तुमच्या राजकारणाचं काय देणं घेणं नाही. ते महाविकास आघाडी असो नाही ते महायुती असो, तुम्ही कुणीकडं खड्ड्यात पडा तिकडं आम्हाला नाही देणं घेणं देत. पण अंमलबजावणी मात्र आता पाहिजे सगळ्या मागण्यांची. ही संधी आहे समाजाच्या वतीनं फडणवीस साहेबाला. आणि तुम्ही जर आता नाही दिलं तर मग मात्र कुठं तुम्हाला ओरडत बसायला ओरडत बसायला मग तुम्ही फक्त पुढचं बघा. आता जे बुळबुळ करणार आहेत ना त्यांना आता करू द्या, त्यांना मग आता नाही दिल्यावर सांगतो कचका कसा असतो ते समाजाचं. मराठ्यांचे पोरं सुद्धा आता गप नाही बसणार आहेत. हा दोन हजार चोवीसला वाटच लावणार आहेत. आमरण उपोषण कठोर करून इथं जीवाची बाजी लावली आता लावली आता आम्ही. आमचा हा खूप खडतर प्रवास आहे आता. आमरण उपोषण म्हणजे माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून पुन्हा सुरू केले. आणि आम्ही सरकारला संधी दिली की मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता पुढं मग आपल्या नावाने आरडत बसायचं नाही, हे काय झालं म्हणून पाडापाड्या झाल्यात का पुढं उभा केलेत का काय, मग बोंबलायचं नाही पुन्हा. हे फडणवीस साहेबांनी आता समजून घ्यायचं.